काय ग? हा, इकडे इकडे. कुठे आहेत ग? पॉपकॉर्न टाक ना, मग ना कशी खात्यात थोडं.
थांब.
टाक की.
तुझं खाद्य लागतं
दे आवाज, आवाज दे ना.
बदकांनो, बदकांनो, इकडे या. ए बदकांनो, इकडे या.
आवाज दे, आवाज दे, आवाज दे.
इकडे द्या.
त्यांना उठता येत नाही का राव?
नाही.
येते येते.
ते खदानीच एवढं झाले ना.
इकडे बघा, अजून एक बदक. काय इकडे बघा, अजून एक बदक. ए, सगळं बघा, लांब लांब बघा, केवढं बदक आहे.
ए अरे म्हण ना.
मित्रांनो,
हा,
नमस्कार मित्रांनो,
हे पहा आपलं,
मला नाहीये.
हे बघा आपलं अपू घर पुण्यामधलं.
माझ्या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे.
माझ्या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे.
हा, असंच तुम्हाला व्हिडिओ बघण्यासाठी पुढं पुढं बघत जा, पूर्ण व्हिडिओ बघा माझा.
माझा पूर्ण व्हिडिओ बघा.
हा, इकडे बघ आणि बोल, माझ्याकडे बोल. हम्म हम्म इथं बघ, इथं बघ, इथं बोलो, इथं बोलो.
नाही, खात नाही, खात नाही. नाही टाकून बघितलं रे तिथे.
चला चला वरती इकडं.
खात नाही, टाकू नको.
थांब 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 थांब, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.